भडगाव ते शिर्डी पदयानेचे प्रस्थान. भडगावात पालखी मिरवणूक. भडगाव येथील श्री साई मंदिर भक्त परिवारामार्फत भडगाव ते शिर्डी पदयानेचे दि. 10 रोजी शुक्रवारी सकाळी 5 वाजता प्रस्थान झाले आहे. तसेच दि. 8 रोजी बुधवारी शहरातून श्री साई बाबांची पालखी मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. यावेळी भाविकांनी पालखीचे दर्शन घेतले. या मिरवणुकीत नागरिक, भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होती. दि. 9 रोजी गुरुवारी साईधाम भडगाव येथे पालखी विसावा देण्यात आला. दि. 10 रोजी शुक्रवारी सकाळी 5 वाजता भडगाव ते शिर्डी पदयानेसाठी प्रस्थान झाले आहे. या पदयानेत नागरिक, महिला असे एकूण 250 भाविक सहभागी झाले आहेत. दि. 14 रोजी मंगळवारी मकर संक्रांतीला श्री साईबाबांचे दर्शन व पदयाना समाप्ती होणार आहे. हे पदयानेचे 14वे वर्ष आहे. साईभक्त पदयानेच्या कार्यकारिणी अध्यक्षपदी अमोल अरुण पाटील, प्रकाश सुखदेव महाजन, आनंदा भगवान वाडेकर, किशोर अमृत पाटील, तसेच साईभक्त महिला कार्यकारिणी अध्यक्षपदी उज्ज्वला आनंदा वाडेकर, उपाध्यक्षा शीतल शंकर मारवाडी, खजिनदार अंजली श्रीरामचंद्र पाटील, सचिव नंदिनी जितेंद्र भावसार आदींचा समावेश आहे. याकामी माजी नगरसेवक शंकर मारवाडी यांचेसह कार्यकारिणी पदाधिकारी, भक्तमंडळी विशेष परिश्रम घेतले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.